शूट घ्या, शूट मारा. उभं राहा तुम्ही, शूट मारा. तुमचा कोणता स्टॉल आहे का? या मधून.
तुम्ही त्या स्टॉलला थांबा ना तुम्ही. तुम्ही आतून थांबा. स्टॉलच्या मागे
थांबा थांबा, त्यांना उभं राहू द्या, मी एकदा द्या.
थांबा, त्यांना उभं राहू दे एकदा, द्या, पुन्हा डबल डबल कशाला घ्यायचं.
नाही. सर्व प्रोडक्ट एकदा टाकले ना, सगळे काय उपलब्ध होणार नाहीत म्हणून म्हणलं.
माझे नाव रेखा अभिजित उबाळे, राहणार मुरुड, तालुका जिल्हा लातूर. माझ्या समूहाचे नाव पंचशील स्वयंसहायता समूह. तसेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानांतर्गत मी गाव पातळीवर जवळजवळ पंचेचाळीस बचत गट चालवते. आम्ही महिलांना आपल्या गावामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये उमेद आलेला आहे आणि तेव्हापासून हे बऱ्याच महिला सक्षम झालेल्या आहेत. मग अशा महिला सक्षम झाल्या की त्यांना बँकेतले व्यवहारसुद्धा माहीत नव्हते, पण आज राष्ट्रीयकृत बँक जवळजवळ आमच्या बचत गटांना दहा लाखापर्यंत वी पंधरा लाखापर्यंत कर्ज देते आणि त्या त्या महिलेला त्यांचं स्वतःचं म्हणजे थोडक्यात त्यांचा स्वतःचा स्वयंरोजगार करण्यास प्रेरित करत आहेत बँका आणि उमेद अभियान पण.
सौ अनुजा अनंतराव जोशी. आमचा तुळजाई गट आहे. आठ तारखेच्या महिला दिनाच्या निमित्ताने इथे स्वयंरोजगार निर्मित किंवा महिलांनी स्वतः निर्माण केलेले प्रोडक्ट इथं आम्ही विक्रीला आणलेले आहेत. मी स्वतः सिरेमिक पॉट आणि त्याच्यावरती हँडरायटिंग हँडमेड आम्ही सगळं तयार करतो. दोघीजणी मिळून आमचा गट आहे. आम्ही आमच्या हातांनी हस्तकला निर्मिती करतो.
तुम्ही.